धुळे जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांची प्रचंड गर्दी होते बँकांबाहेर आणि टपाल कार्यालयांबाहेर. या ठिकाणी अनेक महिला सलग तीन दिवस सुट्टी असल्यामुळे पैसे काढण्यासाठी गर्दी करतायत. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली. धुळे शहरात कालपासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली. आता ते पैसे काढण्यासाठी आता महिलांनी गर्दी केलेली. या ठिकाणी पाहू शकतो धुळे शहरातील भारतीय डाकघर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांचे अकाउंट या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी आता महिलांच्या ज्या खात्यात लाभार्थी असतील त्यांच्या खात्याचे पैसे आलेले ते आता काढण्यासाठी गर्दी केलेली. एकंदरीत पाहायला गेलं तर आधार लिंकिंग असेल किंवा इतर बँकेचे कामं असतील जे बँक खात्याशी ते निगडीत असतील या ठिकाणी त्या महिलांनी आता गर्दी केलेली. ते पैसे खात्यात आले की तात्काळ या ठिकाणी आता महिलांनी आता पैसे काढण्यास सुरुवात देखील केलेली आहे. या झालेल्या गर्दीमुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील आता पोलीस बंदोबस्त करण्याची मागणी या ठिकाणी आता करण्यात आलेली आहे. यासह पोस्ट ऑफिस असेल, इतर बँका असतील या ठिकाणी महिला म्हणजे पहिले फॉर्म भरताना महिलांनी गर्दी केली, आता नंतर तेच पैसे आता काढण्यासाठी आता महिलांनी देखील आता या ठिकाणी गर्दी केली आहे. येणाऱ्या काळामध्ये पोलिसांचा बंदोबस्त लावावा आणि ही गर्दी आटोक्यात आणावी आणि महिलांना सुलभ हप्त्याने पैसे या ठिकाणी काढून मिळावे अशी मागणी देखील आता केली जात आहे. परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.